आपल्याला तीनच माणसापासून धोका आहे, भाऊबंद, पाहुणे रावळे आणि मित्र. मग इंद्रजिताचा कोण होता? बिभीषण चुलता. मग बघा, चुलत्यानं मिटिंग घेतली पुतण्याला मारायची. कोणी घेतली? चुलत्यानं मिटिंग घेतली पुतण्याला मारायची. मग मिटिंग सक्सेस झाली, मिटिंग सक्सेस झाली. म्हणला पुन्हा एक म्हणला बिभीषण तिकून इंद्रजितानं बाणाला हात लावायच्या आधी तुम्ही बाण सोडला पाहिजे म्हणला, तरच खरं, नाही तर तुमच्या दोघांचं बी काही खरं ना म्हणला, बाणच इतका जबर आहे. लागले युद्ध. तिकून इंद्रजितानं बाणाला हात लावायच्या टायमाला एकूण लक्ष्मणानं बाण सोडला, खुब्यातूनच हात उडला, खुब्यातून हात उडला आणि जाऊन पडला लंकामध्ये. मग ते बोट लागले चाळवाय. सुलोचना पतिव्रता होती, सुलोचना पतिव्रता होती. ते बोट लागले असे चाळवाय. मग त्या बोटाची जिला साळा कडली तिला पतिव्रता म्हणतात. तिनं काय केलं, पेन मोराचा पप्पा पेन आणि कागद हातात दिला. तुम्ही काय करा म्हणले, तुमचा कोणी घात केला त्याच्यावर सांगा. कशा जिला बोटाची साळा कळली तिला पतिव्रता म्हणतात. आता आजकाल काय आका नवरा उभा आहे पुढं, आका चहा करू का म्हणते, मग का राखेल पाहिजे ती काय काय म्हणते, चहा करू का? आका नवरा उभा, आका नवरा आंघोळीहून आलाय आणि म्हणते काय चहा द्यायचा काय? मग का सकाळी सकाळी उतारा देते का, उतारा देते का? जिला बोटाची साळा कळली तिला पतिव्रता म्हणतात. तिने पेन वही दिला, मग त्याच्यावर लिहिलं तुझ्या माहेरच्याने महाघात केला म्हणला. काय म्हणला? तुझ्या माहेरच्याने महाघात केला. तसाच हात पदराखाली घातला आणि गेली रावणाक. रावणाक गेली, म्हणली मामाश्री मी माझ्या नवऱ्याचा घात करणाराचा बदला घ्यायला चालले. मग रावण काय म्हणला, तू मला काय विचारायला लागलीस? तुझ्या नवऱ्याचा घात करणाराचा बदला घ्यायला चाललीस ना, तू मला काय विचारायला लागलीस? ते म्हणली पतिव्रताचा धर्म आहे म्हणले, मोठ्याचा आज्ञा घेणं. काय म्हणली? मोठ्याची आज्ञा घेणं पतिव्रताचा धर्म आहे म्हणली, तू जाऊ शकतीस म्हणला. पण ती पुढे चालली मधले लय असते फितवाया, मधले मधले म्हणले यार तुला काय येड लागले काय? म्हणला काय झालं? म्हणला त्या रामाची सीता तुझ्या ताब्यात आहे, तू ही सून चालली बदला घ्या, येड लागलं काय जाऊ दे लोक. म्हणला उद्या जर रामाचं मन फिरलं, ते म्हणला माझी बायको आणून देईन तुझी सून. शाळात गुरुजी होते एका, आणि गुरुजीनं काय केलं, उन्हाळा दिवस होता, लागलं पोळाया. मग पोळा लागल्याच्या नंतर शर्ट काढला अंगावर झोपले बंगाट वर्गात. मग आता तिथं आलं मोठं पथक, मोठे साहेब, लेकर आरडायले ना, साहेब आले साहेब आले. आणि साहेब तर दारात आले ना, तटकुनी उठलं गुरुजी, केला हात वरी, लेकरा ह्याला बॉडी म्हणतात.
काय म्हणले? त्याला बॉडी म्हणते. तो हात वरी केला, म्हणले लेकराव ह्याला कुंपूर म्हणते. पुन्हा म्हणले लेकरा हो ह्याला मनगट म्हणतात. ते साहेब हपकलं ना. इतक्या शाळा फिरलो म्हणला, पण असा शिकवणारा गुरुजी कुठे भेटला नाही. कपडे काढून शिकवतोय गुरुजी. काय लेकरा ह्याला काळजी वाटत असेल, ह्यो लेकरांनी काहीतरी सर्विसलाच लावणार. जो काय पुरस्कार द्यायचा ते ह्याच गुरुजीला.